मौजे चंदनपुरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील बेकायदेशीरपणे गावठी दारू विक्री कायमस्वरूपी बंद करून गावठी दारू विक्री करणाऱ्याविरुद्ध तात्काळ कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत अशा आशयाचे निवेदन मौजे चंदनपुरी येथील स्थानिक रहिवासी ग्रामस्थ यांच्या वतीनं अपर जिल्हाधिकारी मालेगाव, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव, माननीय तहसीलदार मालेगाव, माननीय निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग मालेगाव, पोलीस निरीक्षक किल्ला पोलीस स्टेशन मालेगाव यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, आम्ही मौजे चंदनपुरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील स्थानिक रहिवासी ग्रामस्थ तक्रार अर्ज बार निवेदन करतो की, आम्ही वरील ठिकाणी रहिवासी असून मौजे चंदनपुरी हे गाव खंडेरावाचे जागृत देवस्थान असून दरवर्षी येथे मोठ्या उत्साहाने खंडेराव देवताची यात्रा भरते व त्यासाठी लांबून लांबून परगावातून भाविक येथे दर्शन घेण्यासाठी यात्रेसाठी येतात. तरी अशी परिस्थिती असताना सुद्धा सदर मौजे चंदनपुरी येथे दहा ते वीस लोक अवैधरित्या गावठी दारू तयार करून गावठी दारू विक्री सर्रास दहा ते वीस लोक करत असून आम्ही गावातील लोकांना गावठी दारू विक्री करणारे यांच्यामुळे आम्ही स्थानिक राहणारे लोकांना यामुळे आमच्या गल्लीत व गावात खूप त्रास होत आहे. तरी मौजे चंदनपुरी गावातील बेकायदेशीर गावठी दारू विक्री तात्काळ बंद करून दारू विक्री करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी यासाठी हा सदरचा तक्रार अर्ज दिला आहे. अन्यथा आम्ही सर्व चंदनपुरी गावातील संपूर्ण ग्रामस्थ व महिला रस्त्यावर येऊन आंदोलन व उपोषण करू याची नोंद घ्यावी, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर अनेक ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अप्पर कलेक्टर साहेबांना चंदनपुरी शहरामध्ये जे अवैध दारूचा विक्री होती त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यात आलो आहे. कारण की मागच्या एक दोन वर्षापूर्वी तिथं एक आपलं हे घेतलं, मतदान घेतलं होतं, इलेक्शन, व आडवी बाटली उभी बाटली, म्हणजे कोणी आडवी बाटलीला मतदान केलं त्यांना बंद करण्याचा आणि उभी बाटली म्हणजे पिणाऱ्यांचं. तर त्या संदर्भात मतदान झाल्यानंतर तिथं बंद झाली होती दा- दारू विक्रीचा. परंतु आता काही महिन्यापासून परत जोरात ते दारू विक्रीचं काम सुरू झालेलं आहे आणि चंदनपुरी शहरामध्ये आमचा जो आदिवासी समाज आहे तो एकदम डबघाईच गेलेला आहे. दारू पिऊन पिऊन तरुण मुलं तरुण मुलं व्यसनाधीन झालेले आहेत आणि ते त्यांची हालत, त्यांची घरची परिस्थिती बघून अक्षरशः वाईट वाटतं. त्यांच्या घरामध्ये कुठलंच काही खायला राहत नाही, परंतु दारू प्यायला ते लोक संध्याकाळ झाली का सकाळ झाली का ते दारू प्यायला जातात दारूच्या अड्ड्यावर. तर मेहर मेहरबान साहेबांना एवढीच विनंती आहे का त्यांनी जे चंदनपुरी शहरामध्ये जे दारूचे अड्डे आहेत, जे दारू विकणारे आहेत, ते दारू विक्री बंद व्हायला पाहिजे.
आज दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी मी अप्पर जिल्हाधिकारी साहेब मालेगाव यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. कारण शासनाने बऱ्याचशा गावामध्ये बेकायदेशीर विकणारी दारू ही बंद केलेली आहे, परंतु काही दारू भ विकणारे हातभट्टीवाले, देशी दारूवाले येऊन आपल्या टपरीवर, किराणा दुकानावर, घरामध्ये बंदच्या दिवशी आणि असे राजरोज उदास दारू विकताय. आमचे आदिवासी समाज बंधू मुलं, समाजाचे मुलं ते दिवसभर काम करतात आणि सायंकाळी आले म्हणजे ते दारू पिल्याशिवाय घरी जात नाही. परंतु आणि त्या दारूमुळे काय झालं, त्यांचा खूप संसार उद्ध्वस्त होतोय, जवान जवान पोरांचं निदान होतंय आणि जवान मुली आज त्या विधवा होत आहे, लहान लहान मुलं त्यांचे फार बेकार आले. पण एक चंदनपुरी गावामध्ये हे पूर्ण राजरोज टपरीवर, घरामध्ये बेकायदेशीर गावठी दारू, देशी दारू विकल्या जाते, तर ती दारू बंद करण्यात यावा यासाठी आम्ही आज अप्पर जिल्हाधिकारी साहेब मालेगाव, दारूबंदी निरीक्षक मालेगाव, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक मालेगाव, तहसीलदार मालेगाव या आणि किल्ला पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक मालेगाव या सर्वांना आज निवेदन देतोय. यांनी आज तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी निवे दिलेल्या निवेदनावर जर तीस दिवसात कारवाई नाही केली तर आम्ही सारे समाज बंधू, नुसतं चंदनपुरीच नाही, मालेगाव, कॅम्प, दाभाडी वगैरे जे काही आमच्या समाजाचे कार्यकर्ता, समाज कार्यकर्ता हे असतील, आम्ही एक मोठा दिवे भावे मोर्चा या संदर्भात मालेगाव शहर शिवाजी पुतळा इथून तर डायरेक्ट अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर आणू आणि त्याची दक्षता संबंधित पोलीस डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट आणि दारूबंदी डिपार्टमेंट आणि शासनाने पण याची दखल घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.